जरा जरा पाणी चेक करूया किती पाणी आहे. पूर्ण पाणी संपलेलं आहे. तिथे बघा कोकण आपला झोपलेला आहे. याचा कलर छान वाटतो, चिक्कूसारखा कलर, म्हणून याचं नाव आम्ही चिक्कू ठेवलेलं आहे. चिक्कू हात दाखव, हॅलो कर, हॅलो, झोप. हा इकडे एक आहे बुबू, इकडे बुबू. दुसरं दाखवतो कुठे आहे. एक हॅशटॅगच्या इकडे झोपलेलं आहे बघा. हे सर्व आपण क्लीन करणार आहे उद्यापर्यंत. आणि हे पूर्ण आपण जसं हे कॉन्क्रीटचं केलेलं आहे तसं आपण संपूर्ण करणार आहे. झोपा काढतात दुपारची, झोप. आणि त्यांची आई. बुबू हात दे, हात दे. येस, हॅलो बुबू, हॅलो. ही आमची हुशार बुबू आहे ना. बुबू हुशार आहे की नाही तू? तिसरी कुठे आहे? तिसरी लपून ना खाली जाते. ब्लॅक ब्लॅक आहे ते, क्यूट आहे एकदम. काळू काळू. हे बघा एवढा भाग आम्ही ठेवलेला आहे, कारण इथे ना सोलार लावल्यावरती मला ते अर्थिंगसाठी खोदकाम होणार आहे, तर ते शेवटी घाण होणार म्हणून ते ठेवलेलं आहे. बाकी इथून बघा व्यवस्थित एकदम छान आणि सुंदर वाटायला लागलं आहे ना. हे बघा ती आहे तिथे बघा खाली. हिच्या भरपूर हिला सवय आहे की गाडीच्या खालीच जायची. ये आणलं आणलं क्युटीला आणलं. ही घाबरी आहे. आली आई आली बघायला की काय करतोय बापू. चला इथे बघा cooking होत राहते, तर त्याबरोबर हा सुद्धा एक काम असतो की हा सिलेंडर संपलाय तर आपल्याकडे दुसरा सिलेंडर पाठी असतोच. आणि सिलेंडर बदलायचं पण काम माझाच आहे.
चला, आपल्या दिवसभराची शॉपिंग काय सुरूच असते बघा. दूध यावेळी दही लायला वेट हे झालं म्हणून आपण माउथ फ्रेशनरसुद्धा डीमार्टमधून आणलेलं आहे. आणि त्यासोबतच इथे बघा लायटरसुद्धा एक्स्ट्रा लागतात आहेत. दूध हे पालेभाजी कारली बिरली सर्व आणलेली आहे. आणि इथे कांदे आणलेत बघा. आज मला 70 रुपयांनी हे कांदे पडलेले आहेत. 70, 70, 80, 90 असे कांद्याचा रेट चालू आहे बघा. आणि लसूणसुद्धा 500 रुपीज किलो मोठे आणले तर बघा. तर असं सर्व रेट्सवर आणि याविषयी सर्व आपली शॉपिंग चालूच असते. चला इथे बघा, गावात जर तुम्ही असाल तर असे तुळशीचे पानं तुम्ही नक्कीच खाल्ले पाहिजे.
हा.
तर तुळशीचे पानं खा. आणि सोबतच आता एक कुरिअर आला आहे, तर कुरिअरमध्ये काय आहे ते मम्मीला दाखवतो. तुळशीचे पानं खा आणि जरा हे चेक कर,
कुरिअरमध्ये काय आलाय?
बघ काय आलं आहे. आणि त्यासोबतच तुला भरपूर गिफ्टसुद्धा आले आहेत.
होय.
गिफ्ट नंबर 1, हे आपले गेस्ट 4 दिवसासाठी आपल्याकडे आले होते.
हा. हा.
त्यांनी आपल्याला 2 गिफ्ट दिले आहेत. आणि हे काय आलं आहे
हे खाली पिशवी आहे.
ते बघ काय आहे, काय आलं आहे सांगते. काय मागवलं आहे मी ते 900 रुपयाला पडलं आहे मला ते दोन्ही, एक 450 एक 450.
होय.
हो, काय असेल सांग.
हा.
सरप्राईज. खोल ते, खोल पूर्ण.
काय आहे ते? माझा ड्रेस बिस आहे का काय?
ड्रेस दिसतोय का वहिनी, काय दिसतोय सांगा.
बेडशीट नाही.
हां, ते पडू नको देऊ. ते काय माहिती आहे का, हे आहे ते तुझ्या कोच जिथे बसली आहेस ना
हा.
कोच कवर.
त्याला घालायला कवर आहे तो.
कवर आहे का हे?
आणि हे कशासाठी असं माहिती आहे काय, असं आतमध्ये घुसवायला असतो ते.
हा. हा हा.
मग हे ठेव तसेच. आता हे तू हां, हे कवर आता लावून दाखवूया आपण.
कवर आहे. बेडचा कवर. हा.
ओके, लावून दाखवूया. आजची भाजी
दोन्ही पण तेच आहे.
बस ना एवढे बारीक.
बस बस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बस.
एकच बटाटा ना.
आज का फ्रेंच फ्राईज.
हो.
होय. कवर आहेत हे सोप्याचे.
हो, कवर आहे तर हे ठेवायला पाहिजे आपल्याला. कवर असे सोप्यात असे अडकवायला लागतात ना कोपऱ्या कोपऱ्यात. तर बघा हे सुद्धा ऑर्डर केलेलं आहे. एवढेच गिफ्ट नाही तर तुला अजून भरपूर गिफ्ट्स आहेत, दाखव अजून.
आण.
हे 2 आहेत आणि
हे दाखव, हे आधी फोडून ये.
सोबतच हे सुद्धा गिफ्ट्स आहेत. एवढे सर्व गिफ्ट्स आहेत बघ.
अरे बापरे. आता हे खोलू का हे खोलू?
ठीक आहे, कोणताही उघड. आता मी जरा इथे खाली बसतो मस्त.
बस.
मला सर्वात जास्त ना असं खाली बसायला भरपूर आवडतं, मांडी घालून एकदम व्यवस्थित.
होय. मी पण खालीच बसायची. आता माझे कसे डॉक्टरने सांगितले वरतीच बसायचं, गुडघे दुखतात ना म्हणून. नाही तर माझं जेवण, खाणं पिणं सगळं, झोपणं बिपणं सगळं माझं खालीच होतं.
गिफ्टसाठी thank you. काय माहिती आहे का, गिफ्ट येणं भेटणं पण एक मजा असते आणि गिफ्ट उघडण्याची पण एक मजा असते. ती मजा आम्हाला आनंद मिळतो आणि ते आनंद आम्ही तुम्हाला ब्लॉग थ्रू देतो. बघा इथे एक बॉक्स आलेला आहे कसला तरी, बरोबर.
बरोबर. हम्म.
आणि बॉक्समध्ये काय आहे आता ते बघूया.
पहिलं तर आम्ही ना गिफ्टचे कवर बिवर पण साठवून ठेवायचो, पण आता नाही. येस, इथे आपले ग्लासेस आलेले आहेत, ज्यामध्ये आपण मला वाटतं सोलकढी परत द्यायची सुरुवात करणार आहेत. हाय, सोलकढीसाठी ग्लासेस आहेत, हे बघा.
होय, ग्लास आहेत ग्लास.
पण तुम्ही हे ग्लास भरपूर सुंदर दिलेला आहे, पण ह्याच्यात जास्त सोलकढी राहील का?
मस्त. होय, जास्त राहील.
जास्त राहील, मग हा ग्लास 80 रुपयाला द्यायला लागेल.
होय, कलर मस्त आहे.
नाही, एकदम छान, मस्त आहे, एकदम एकदम ते चांगल्या रेस्टॉरंटमध्ये कसे असतात तसे ग्लासेस, आणि सुंदर, भरपूर सुंदर, आम्हाला भरपूर आवडले.
हा, तशी आहे. मस्त.
आणि हे सेट ऑफ 6 आहे, 6 ग्लासेस त्यांनी दिलेले आहेत. व्हेरी नाईस. हे आमच्यासाठी भरपूर युजफुल आहेत, कामाला येतील ते.
होय,
आता हेच तुम्हाला डिस्प्लेमध्ये तिथे लावलेले दिसतील बघा आमचे, तिथे आम्ही साईडला लावू. चला, बॉक्स नंबर 2. बॉक्स नंबर 2 मध्ये काय असेल बघूया.
हलका आहे.
येस, आणि इथे बघा, हे मला वाटतं हे माझ्यासाठी काहीतरी दिसतं आहे जॅगवार कंपनीचं, तर ते सुद्धा मम्मीलाच उघडू द्या.
हा.
आणि तुम्ही जर गावी येता आहे, येस, त्यांचं डिस्कशन होत्या. हां, तर मी तुम्हाला काय म्हणतोय, जर गावी येत आहे तर गावी फिरता फिरता आमच्याकडे नका खाऊ, कारण आमच्याकडे तुळशीचं पान कमी आहे. बाहेर कुठे फिरला तर तुळशीचे 4-5 पानं घेऊन खाऊ शकतो, जरा पाण्याने पुसून, भरपूर चांगली गोष्ट असते. किंवा तेच तुळशीचं पानं पाण्यात उकळून सुद्धा तो पाणी तुम्ही पिऊ शकता. जेवढे दिवस स्टे घेता तेवढे दिवस करा, तुम्ही तुमच्या घरीसुद्धा करू शकता. अँटीऑक्सिडंट भरपूर त्याच्यातून आपल्याला अवेलेबल होतात.
पप्पू, बाटल्या
आणि आता आलेल्या आहेत बाटल्या, ग्लासेस आणि बाटल्या सर्व आलेल्या आहेत आपल्याकडे.
बाटल्या होमस्टे साठी त्या बोलल्या होत्या.
वा वा वा, एकदम छान.
होमस्टे साठी.
उघडून दाखव, एक उघड. आणि एक नाही तर दोन नाही तर तीन, चार आहे, चार.
चार चार.
वा, मग आपल्याला गॅसला द्यायला चांगलं झालं, अजून भरण्यात म्हणजे भरून देऊ शकतो अजून आपण.
होय,
आणि क्वालिटी एकदम छान आहे की.
एकदम भारी आहे, मस्त आहे.
वा, मस्त मटेरियल आहे एकदम, कडकसुद्धा आहे.
होय.
दिले की एकदम चांगलं वाटेल की हां, चांगल्या बाटल्यांमध्ये पाणी दिलेलं आहे.
मोहरीचा तडका नको त्याच्यात?
ही मग काय काय बोलते.
मोहरीचा तडका
मोहरीचा तडका नको, नको.
नको ना, नुसती लागते.
हा नुसते ते कसं कशा पद्धतीने गेस्टला हवं असतं ते आम्हाला माहिती असतं, म्हणून स्टाफ असे विचारतात.
विचारतात.
तर इथे किती कलर्स आहे मला दाखव, मला कलर्स बघू दे जरा.
हा, कलर्स बघ.
इथे एक ब्लू आहे, वा ब्लू एक आहे, त्यासोबतच एक ब्लॅक टाईप आहे, वाव मस्त दिलेलं आहे. एक थोडंसं ग्रीनिश टाईप आहे आणि एक रेड आहे. अरे वा, चारही वेगवेगळे आहेत.
मस्त.
येस, हे नाहीतर एक तुला, एक मला, एक काजलला, एक भाईला, असंच.
बरोबर.
आणि
दिलला कुठे आहे?
दिलला वाटी लागते आमच्या, नको काय नको दिल आमची एकदम.
<laughs>
हां, हे मला वाटतं काय आहे बघूया. हे
आय्या, तुला पर्स
पर्स, चला आता माझा जुना पर्स हा बघा, हा माझा जुना पर्स, हा पण मला वाटतं ताईने गिफ्ट दिलेला होता वाटतं.
ताईने दिलेला होता.
आता ह्याच्यातले सर्व गोष्टी मी ह्याच्यात ट्रान्सफर करतोय.
हा,
ओके, तर हा पण गिफ्ट म्हणजे हा पण पर्स भरपूर यूज झालेला आहे.
मस्त आहे. होय.
चला, नवीन पर्स आलेला आहे माझ्याकडे.
आता तो भरत असेल याच्यात ठेव.
पण एकच यूज करणार ना मी टायमिंगला.
एकच यूज करणार हा.
तर हा आता तो यूज करायला घेतो मी, नाही तर हा अजून हा 5 अजून 2-3 महिने यूज होईल.
हा.
नंतर वेअर अँड टेअर झाला, काही फाटला बिटला तर मग तो यूज करता येईल.
होय.
Thank you या गिफ्टसाठी. आणि इथे 2 पिशव्या आलेल्या आहेत बघा, 2 पिशव्या आहेत. थांब, कोणती पिशवी खोलावी? ही वजन आहे जास्त, ही पण तेवढीच वजन आहे की कोणती पण उघडा. येस, तर हे मालाडचं दुकान आहे वाटतं. खुलजा,
खोलू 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 नको काय खोलते.
नको खोलू, नको खोलू, खोल खोल. वा, हे साडी आहे वाटतं का ड्रेस पीस आहे? जरा झूम करूया, तुम्ही पण बघा काय आहे.
साडी आहे.
सुंदर, एकदम मस्त पिंक कलर, एकदम कोणत्याही लेडीजवरती हा उठून कलर दिसणार आहे.
उठून दिसेल.
आणि एकदम फिट असेल लेडीज तर काय बोलायलाच नको. वा, मम्मीसाठी मस्त साडी आलेली आहे. कधी नेसणार आम्ही तू एवढे सर्व? तुझं दुकानच घालूया आता सर्व साड्यांचं. आणि आता येत आहे साडी नंबर काय ह्याच्यात, साडी आहे ड्रेस आहे काय समजत नाही आहे.
तू खोलू खोलते.
नको, खोल. चला आता आलेला आहे इकडे ड्रेस.
ड्रेस.
हा ड्रेस असेल मला वाटतं काजलसाठी.
हा.
तर काजलबाई तुमच्यासाठी गिफ्ट आलेला आहे मुंबईवरून. काजल, आता काजलचा विषय आलेला आहे, सांगूया.
साडी आहे साडी.
वाव, ही साडी काजलला नेसू दे ना अशी टाईपची.
हा, ही काजलला.
क्या बात है, परी दिसणार परी काजल आता.
परी है मैं, परी हूँ मैं.
परी या लवकर घरी.
हा, साडी आलेली आहे.
आता काजल आणि काजलची मम्मी या मंथ एंडला डिसेंबरला भरपूर बुकिंग्स आहेत आमच्या. बुकिंगसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करा 8657357426. परत रिपीट करतो, 8657357426 हा shubhangi keer होमस्टेचा बुकिंग नंबर आहे. कॉल मेसेज करा आणि आपलं रूम स्टे आणि food सांगून तुमची बुकिंग करू शकता. बुकिंग प्रोसिजर सिम्पल आहे. वरचा रूम एक दिवसासाठी 1000, दोन रूम घेतले तर 2000 एका दिवसासाठी. सेम तुम्ही जास्त दिवसासाठी करत आहे तर मल्टिप्लाय करा ॲडव्हान्स अमाऊंट आणि खालच्या रूमचे ॲडव्हान्स अमाऊंट 500 रुपये. आणि तुम्ही ID proof पाठवला, या दोन गोष्टी आले, पैसे ID आले की रूम झाला बुक. गिफ्ट दाखवलेले आहेत. आज सुद्धा आपले गेस्ट आहे, फिरायला गेले, जेवायला 2 वेळेस झाली आणि रात्री पण 2 वेळेस झाली, अशी गडबड. आणि पुढच्या उद्या परवापासून गेस्ट नाही, डायरेक्ट डिसेंबरला बुकिंग आहे. तर कोणाला यायचं तुम्ही येऊ शकता इथे, बरोबर.
हा.
आणि काजलचं बोलत होतो, काजल या मंथ एंडला त्यांची दोघांची तिकीट्स काढून देईल आणि ते येतील.
बरोबर.
की मी जाऊ का मुंबईला उद्या?
नको.
4 दिवस फ्री आहे तर काय भरोसा नाही. ओके, तर रुटीनमध्ये बघा सर्व काम सुरूच आहे आपल्या इकडे. आणि इकडे योगा मॅटसुद्धा आपल्याकडे आहे. ओके, इथे पापड आणि कांदा भजी होते. त्यासोबतच तुम्हाला दाखवतो इथे आज जेवणाला बटाट्याची भाजी आणि वालाची भाजी. ही भाजी भरपूर फेमस आहे. ही भाजी इथे येऊन तुम्ही खाल्ली पाहिजे. कॉम्बिनेशनला हे घेतलं तर एकदम ताट रॉयल होतो. म्हणजे वालाची भाजी बटाट्याची भाजीचं कॉम्बिनेशन. आणि बटाटे बनलेली बघा किती आहेत, बरोबर. आणि त्यासोबतच त्यांना ताक हवं, तर ताक जसं सांगाल की तसं ताक हे एक्स्ट्रामध्ये जातं. ओके, ताकसुद्धा रेडी केलेलं आहे बघा आपण. वा, एकदम छान वाटतं ना ते.
हे बघ पडदा.
ते मध्ये ते थर्माकॉल दिलं होतं ते कुठे सर्व?
हा, ते ते कुठे ठेवायचे?
ते ह्याच्या आतमध्ये असे खोचरायचे. चला आता जरा कामासाठी आम्ही बाहेर गेलो होतो आणि इथे उद्घाटन आमच्या दिलूने केलं आहे बघा मी.
दिलूनी केलंय मस्त.
हां
<laughs> दिलू झोपलाय बेडवर.
दिलू, हे दिलू, दिलू तुला आवडलं हे? हे पिल्लू झोपली बघ कशी. तिला माहिती आहे तिच्या नवीनवर झोपली आहे ना.
तिला नवीन पाहिजे असतं.
आता हाक पण देत नाही बघ. आता हाक मध्ये यायची दिलू,
नवीन पाहिजे असतं तिला. शेपटी हलवते आहे.
दिलू शेपटी नाही आवाज दे, ऊ ऊ करतेस ना तू. हे बघ दिल बघ आमच्या दिलूचं दिल, हे बघ दिसलं. चला आलो.
मस्त झालं काम सगळं व्यवस्थित झालं.
पण काय काम होतं ते आम्ही दाखवू नाही शकत, ते कसं गेस्टचं काम होतं.
हा, त्यांचं होतं, त्यांच्या मनासारखं झालं आज पूर्ण.
हां, म्हणजे आम्ही गेस्ट आले आहे, ते कोण गेस्ट ते पण तुम्हाला माहिती नाही.
होय.
ब्लॉगमध्ये येत असेल तर दाखवू, पण त्यांच्या कामासाठी गेलो होतो. 2 तास बाहेरच होतो, 5 वाजले आलो. हे लावता लावता 3ला गेलो होतो.
होय.
हे दिलू, नवीन चादरी, नवीन नवीन गोष्टी हव्या आमच्या दिलूला ना. झोपली बघ अशी, झोपू दे चल.
मस्त झाला पण छान आहे ना कवर.
म्हणून आपण इकडे एकत्र बसतोय. मग आता करा त्यांना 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 मला एक छोटासा असा एक महत्वाची विश, म्हणजे आपली एक अशी इच्छा की 1-1.5 महिन्यामध्ये आपल्या आयुष्यात आपल्याला काय घडणं अपेक्षित आहे, ती डोळ्यासमोर आणायची. कुठलीही असेल मग ती तुम्ही तुमच्या मनातून तशी कमी महत्वाची वगैरे धरू नका. त्या इच्छेपूर्तीसाठी माणसं जमली आहेत, पैसे जे पाहू शकाल ते घडेल. आतापर्यंत आपण 2 सीन पाहिले, एक शॉर्ट टर्म गोल की 1-1.5 महिन्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे, 6 महिन्यात, 5 ते 6 महिन्यात आत्तापासून आपल्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे, आणि आता एक लॉंग टर्म गोल सेट करायचा आहे आपण की आजपासून 1 वर्षानंतर माझ्या आयुष्यामध्ये मी कुठे असणार आहे.
केली आणि मग हळूहळू त्यांनी चॅनल केलं. मग त्या आईबरोबर व्यायाम करतो मुलगा, मग आईबरोबर recipe शूट करतो, आईची गप्पा मारतो, मग आई पण काहीतरी छोटंसं बोलते. हे लोकांना खूप आवडायला लागलं, इन्क्लुडिंग मी.
घ्या, उचला.
चला मॅडम पाणीपुरी.
प्लेट उचला.
अरे वा,
चला मम्मी घ्या पाणीपुरी. हे आपल्या डीमार्टच्या समोरची पाणीपुरी. आम्हाला टेस्ट भरपूर आवडते, पण आम्ही कसा घेतो, मिठा जादा तिखा कम.
आता आता तुम्हाला कशी वाटते ते सांगा.
तुम्ही आवडीने आमच्याकडे आलात रत्नागिरीला, यांचं इंट्रोडक्शन आपण देऊयाच, पण पहिला पाणीपुरी खावा.
thank you.
आणि आपका नाम क्या है?
राज बहादुर सरोज.
राज बहादूर सरोज.
सरोज.
घ्या मॅडमला द्या आरामात. गरम आहे. ओके. इथे बघा आम्ही आपल्या गेस्टला घेऊन येतो आईस्क्रीम पाणीपुरी आमच्यातर्फे. आमच्याकडे वेळ असेल तर येऊ शकतं, घेऊन येऊ आम्ही तुम्हाला.
मला एक बास.
एक बास, एक पाणीपुरीची स्टोरी आपण जे मॅडमला सांगितली ते परत आपल्या व्ह्युअर्सला सांगूया आमची.
आपले ते करा.
फ्लेवर डालने का कौन सा है? जो अच्छा चलता है वो डालो आपके हिसाब से. चला.
आम्ही कुल्फी खाल्ली.
Thank you.
चला आता मॅडम व्यवस्थित मॅडमवर लाईटसुद्धा पडली आहे. मॅडमचं जरा मी इंट्रोडक्शन देतो. आपल्याकडे या मॅडमचं नाव आहे संगीता शेंबेकर. बरोबर मॅडम, तुमचं नाव घेतलं?
नमस्कार.
हां. आणि मॅडमची एनर्जी भरपूर चांगली आहेत, पण त्यांचं इंट्रोडक्शन द्यायला मी माझं फेवरेट गाणं म्हणतो, ही चाल तुरु तुरु.
<laughs>
बरोबर मॅडम?
बरोबर.
आता या गाण्याचं मी हे गाणं का म्हटलं तुमच्यासमोर, हे जरा तुम्ही मला जरा सांगा, काय बॅकग्राऊंड आहे या गाण्याचं आणि तुमचं?
तूच सांग, बाबांचं गाणं म्हणलायस.
हां, आता या मॅडम आहेत, त्यांचे जे बाबा आहेत जयवंत कुलकर्णी सर, यांनी हा गाणं म्हटलेला आहे.
<laughs>
त्यासोबतच त्यांचे कोणकोणते गाणे होते?
अरे खूप आहेत, दादा कोंडकेंची गाणी आहेत, मायाच्या माळ्यामध्ये आहे, अभंग आहेत, भक्तिगीतं आहेत.
म्हणजे आज आईस्क्रीम खायला सेलिब्रिटी आलेत आपल्याकडे, बरोबर आहे?
बरोबर. हो.
आणि तुम्हाला इथे 2 दिवस राहून कसं वाटलं मॅडम?
खूप सुंदर प्रेम, आस्था, काळजी. आणि असं वाटलंच नाही मला की मी असं कुठेतरी असं जाऊन वगैरे राहते. असं मला वाटलं, मी मावशीला फोन केला, मावशी मी येते, मला हे हे करून ठेव, मग माझी ही ही कामं आहेत, मी कामांना जात होते तरी माझी काळजी घेतली गेली. खूप छान प्रेम, आस्था आणि खूप एक वेगळ्या पद्धतीची एक साधी साधी पण शिस्तबद्ध अशी एक खूप छान व्यवस्था ओंकार, shubhangi keer होमस्टे आणि एकूणच सगळा परिवार हे देतो. त्यामुळे एक वेगळी मजा आहे.
आणि आपण जे जेवण तुम्हाला सर्व केलं ते कसं वाटलं तुम्हाला?
जेवण खूप सुंदर होतं. शाकाहारी जेवतो आम्ही, त्यामुळे शाकाहारी जेवणामध्ये पण खूप छान व्हरायटी करतात. आणि मुळामध्ये असं आहे की प्रत्येक गोष्टीला जी चव येते ना, ती मनातून येते. ती हृदयातून जोपर्यंत तुम्ही स्वयंपाक नाही ना करत तोपर्यंत चव येणारच नाही.
बरोबर बोललात.
त्यामुळे तुम्ही पहिला घास खाल्लात की लक्षात येतं की you are been taken care.
येस, thank you, तुम्ही आल्याबद्दल पण आमच्याकडे thank you.
Thank you.
चला आता आपण आपला पार्सल घेऊया. दिलू, आम्ही आईस्क्रीम खाऊन आलो, तुला पण आईस्क्रीम आणलाय. पप्पी दे, पप्पी दे. हां, हुशार आमची दिलू ना.
येस, बघा देऊन ते काढलं, अजून लावलंच नाही प्रॉपरली, ते लावायचं आहे. आमरस ठेवलं आहे. चला असं बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना कधी आपल्या माझा अवतार झाला असं सर्व चेहरा बिहरा एकदम हे झाला आहे. ठीक आहे, पण छान वाटतं सर्व्हिस द्यायला. आम्ही इथे परत सांगतो, एक मेमरी क्रिएट करतो तुमच्यासोबत की तुम्ही कुठेही गेलं तरी वाटेल अरे हां आम्ही तिथे आईस्क्रीम खायला गेलो होतो, आम्ही तिथे पाणीपुरी खाल्ली. तर या सर्व गोष्टी लक्षात तुमच्या राहावं म्हणून आम्ही इथे सर्व एफर्ट्स घेतो. आणि तुम्ही नक्कीच या, बुकिंग करा, होमस्टेमध्ये या आणि चांगलं चांगलं जेवायला या. बाय बाय, गुड नाईट. आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.